अहो सोडा की, जाऊ दे की.
जर तुला काम करायचं नसेल तर अजिबात थांबायचं नाहीस तू.
अहो सोडा की. अहो मी एवढ्या पावसात कशी जाणार?
अजिबात नाही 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 नाही, तू निघ इथून.
अहो असू दे की, जाऊ दे, सोडा.
अजिबात नाही, निघ इथून, निघ. आणि या परत घराकडे वळून बघायचं नाहीस. चल निघ, निघ बोललोय, निघ बोललोय, निघायचं.
माझ्यासारखी बायको तुम्हाला जगात कुठेही शोधून सापडणार नाही. आणि एकदा नाही, 10 वेळा नाही, 100 वेळा विचार करून बोला.
थांब, 2च मिनिट थांब, आलोच, 2च.
1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 22 23 25 26 27 28 29 30 31 32 33 44 55 50. 1 2 3 4 5 6 7 8 9 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26 27 28 9 90 100. 1 1 102 103 104 105 106 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 22 23 25 26 27 28 9 40 55. 1 3 5 6 7 8 9 7 7 1 2 3 4 5 6 7 8 9 7 7 1 1 72 73 14 75 8 19 80 81 22 23 24 25 26 27 8 9 90 200 200.
100 वेळा नाही, 200 विचार केलाय. तू इथं अजिबात थांबायचं नाही. चल निघ.
नाही ना?
अजिबात नाही, चल निघ.
ठीक आहे, घ्या. उद्या माझी बहीण येणार होती, तिला मी सांगतो फोन करून येऊ नकोस म्हणून.
अगं तुला मस्करी केलेली समजत नाही. नको जाऊ, नको जाऊ, नको जाऊ.
जाणार आहे हो मी. नाही नाही, जाणार आहे.
अगं नाही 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 नाही, नको नको नको.
सोडा. अहो जाणार आहे हो मी.
ए एडी कुठली, चल घरात.
सोडा की हो, जाणार आहे हो मी.
अगं चल चल चल.
सोडा सोडा. नाही, जाणारच आहे मी, जाणारच आहे.
अगं नको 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 नको. अगं चल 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 चल.
अहो जाणारच आहे मी.
नाही नाही, पहिला घरात चल, आधी चल. नाही नाही, आता घरात चल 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 चल.